संवाद मराठी लाईव्हच्या नवव्या वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक उत्तम परबळकर, शिवसेना संपर्क प्रमुख, माजी सदस्य, पंचायत समिती खालापूर. संवाद मराठी लाईव्हच्या नवव्या वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक विठ्ठल रामजी मोरे, जिल्हा संयोजक, उद्योग आघाडी, भाजप. महाड क्रांतिभूमीत रायगड पोलिसांच्या वतीने शिवपराक्रम गाथा, मंत्री भरत गोगावले आणि पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांची उपस्थिती. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शौर्य आणि पराक्रमाचा प्रेरक इतिहास जगाच्या पटलावर सुवर्ण अक्षरांनी कोरणाऱ्या आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सामाजिक क्रांतीने चवदार तळ्याच्या क्रांतिकारी सत्याग्रहाचा साक्षीदार ठरलेल्या महाडच्या ऐतिहासिक क्रांतिभूमीत शिवपराक्रम गाथा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकात गोष्ट इथं संपत नाही या गाथेतून छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्वराज्य आणि राज्यकारभार, रयत हिताची धोरणे, महापराक्रमाची अप्रतिम मांडणी करण्यात आली. या कार्यक्रमाचे उद्घाटन रोजगार हमी मंत्री भरत गोगावले आणि पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी केले. छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम आणि राजकारभारातून कर्तव्यनिष्ठ, शौर्य आणि लोकसेवेची प्रेरणा मिळावी यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन केल्याचे पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी सांगितले. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, महाड.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.